हॅलो मित्रांनो, मी आलेलो आहे आज देऊळगाव राजा बाजारामध्ये, बैल बाजारामध्ये. पाहून घ्या, आज बाजार आहे, शनिवार आहे, आजचा शनिवारचा बैल बाजार आहे. तर आज आपण बघून घेऊया बैलाचे भाव वगैरे कसे काय आहे. जर आपल्या चॅनलला लाईक किंवा सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत आपण बैलाचे भाव बघून घ्या. पुढं पाहून घ्या ही बैलजोडी सध्या देऊळगाव
80,000 बस, एक रुपया कमी होणार नाही, जास्त होणार
80,000 रुपये. असं का?
नाही दादा, ते त्याच्या पुढे.
बैलजोडीचे भाव बघूस तर तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आपण त्यांना विचारू आता कुठपर्यंत बैल सोडायचे, फिक्स रेट किती आहे, कुठले काय, त्यांचा मोबाईल नंबर आणि त्यांचं सगळं डिटेल आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकणारच आहे. हा, कुठाला आहे?
मी निवडांगा जगताप,
नाव, पूर्ण नाव काय?
बालू माधवराव जगताप.
जगताप. Mobile number?
8805045135.
5135. हे बैल कुठपर्यंत द्यायचे तुला बा?
हे बैल सांगायला 90,000 सांगेले, पण त्याचे आखरी 80,000 रुपये द्यायचे.
हां, आखरी 80,000 सोडायचे. ठीक आहे. जर को यूट्यूब चॅनलवर टाकल्यावर मग तुला मोबाईल नंबर दिल्यावर ठीक आहे.
होऊन जाईल, काही जरा असलं तर होऊन जाईल.
इथपर्यंत आखरी 80पर्यंत सोडायचे नाही का?
80 पर्यंत सोडायचं.
ठीक आहे, काही अडचण नाही.